श्री स्वामी समर्थ. तर आज मी आहे अक्कलकोटला. आणि मला असं मनात सुद्धा नव्हतं की माझी यावर्षीची वटपौर्णिमा ही अक्कलकोटला होणार म्हणून. खूप गर्दी होती वटपौर्णिमेच्या मुळे इथे. दर्शनाला पण बऱ्यापैकी जास्त वेळ लागला. सॉरी, हा तुम्हाला व्हिडिओ लेट मिळणार त्याबद्दल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. एक फेरा मारायला कमीत कमी 2-3 मिनटं लागत होते, कारण की खूप गर्दी आहे ना तिथे, त्याच्यामुळं.
संपर्क साधा.
मला असं मनात सुद्धा नव्हतं की माझी यावर्षीची वटपौर्णिमा अक्कलकोटला मी साजरी करणार किंवा अक्कलकोटला होणार म्हणून.
त्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची असते. त्या स्वामी भक्तांनी सीएनजर समोर व देवस्थान कार्यालय संपर्क साधावा. दर्शनात जात असताना आपली लहान मुले आपल्यासोबत दर्शनात जात असताना आपली लहान मुले आपल्यासोबतच असते.
प्रमाणापेक्षा खूप गर्दी होती. तरी तर मी सकाळीच गेलेली होती, 10 वाजले असतील त्यावेळेस.
दर्शनात जात असताना आपली लहान मुले आपल्यासोबतच असते. सावकाश चला, शांततेने दर्शन घ्या. सावकाश चला.
जागा सोडून आली.
मी खूप दिवसाची म्हणत होती मला अक्कलकोटला जायचं आहे. नंतर तिथे जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही आमचा प्रवास चालू केला. परत मग पुण्याला जायचं होतं, तर मग अक्कलकोटवरून आम्ही सोलापूरला गेलो आणि सोलापूरवरून मग पुण्याला गेलो.
लय कष्ट करून आली बघा.
जेवण खूप छान असते. स्वीटमध्ये शिरा होता. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तिथे गेल्यानंतर कळलं की ते वाक्य कितीपत खरं आहे म्हणून. मला तर मन भरून आलेलं होतं. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला.